मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या आहे अहमदपूर तालुक्यातील टेंभुर्णी या गावी. या गावामध्ये सिद्धी शुगर साखर कारखान्याच्या वतीने शेतकऱ्याच्या पाण्याचा प्रश्न सुटावा, शेतीतील पाण्याला त्याला जास्तीत जास्त उपभोगता यावा यासाठी म्हणून जलधारा प्रकल्प राबवण्यात आलेला आहे. सिद्धी शुगर कारखान्याने शेतकऱ्यांसाठी जलधारा प्रकल्पाविषयी माहिती देण्याचे शिबिर वर्षा गार्डन येथे घेतलं होतं. त्यात डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ यांनी शेतकऱ्यांना या जलधारा बद्दल सविस्तर असं मार्गदर्शन केल्यामुळं टेंभुर्णी येथील शेतकरी भागवत बिलापट्टे यांनी आपल्या शेतामध्ये जे रान चिबाड होतं, वापसत नव्हतं, अशा रानाच्या उतार्याला हा जलधारा प्रकल्पाचा खड्डा त्यांनी 6 बाय 6 डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ यांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण बघू शकतो, त्यांच्या ह्या ऊसाचं जे शेताचं शेत आहे त्या ठिकाणी पाणी साचत होतं, पण आता या जलधाराचा जो शोष खड्डा त्यांनी घेतलेला आहे त्यामुळं या रानाला वापसा झाल्याचे चित्र आपणाला सध्या दिसत आहे. मी सध्या त्यांच्या शेतात आलेलो आहे. या ठिकाणी हा त्यांनी शोष खड्डा घेतलेला आहे. त्या ठिकाणी माझ्यासोबत भागवत बिलापट्टे हे शेतकरी आहेत. पाठीमागे त्यांची विहीर आहे. आपण बघू शकतो, ही विहीर सध्या अवकाळी पाऊस जास्त झाल्यामुळे ती तुडुंब भरलेली असली तरी या जलधाराचा जो शोष खड्डा या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे त्याच्यामुळं हा सर्व परिणाम या ठिकाणी दिसून येत आहे. सिद्धी शुगर साखर कारखान्याचे मार्गदर्शक सर्वेसर्वा माजी मंत्री बाळासाहेब जाधव, सहकार मंत्री नामदार बाबासाहेबजी पाटील, सिद्धी शुगर साखर कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश भैया जाधव, सूरज पाटील, मोहनराव साहेब यांच्या सर्व कारखान्याच्या टीमने अहमदपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न भेडसावू नये आणि जमिनीतील वापसा इतरही फायदे जलधाराच्या माध्यमातून व्हावेत म्हणून त्यांनी शेतकऱ्यांना प्रोत्साहित प्रेरणा मिळावी यासाठी वर्षा गार्डन येथे वायाळ साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक शिबिर घेतलं होतं. त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं आणि तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जर हा जलधाराचा प्रकल्प राबवला तर त्यांना पाण्याचा तर फायदा होईलच, त्याबरोबर जमीन चिबाड होणे किंवा वापसा न होणे किंवा अन्य जे फायदे आहेत ते सुद्धा त्यांना मिळणार आहेत. मी सध्या आहे अहमदपूर तालुक्यातील टेंभुर्णी येथील जे शेतकरी आहेत, त्या शेताचे मालक भागवत मिलापट्टेजी हे माझ्या सोबत आहेत. त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहे की या जलधारा प्रकल्पाचा जो त्यांनी शोष खड्डा त्यांच्या शेतामध्ये घेतलेला आहे त्याच्यामुळं त्यांना खरंच काय फायदा झालेला आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत भागवत बिलापट्टे. बिलापट्टे साहेब, तुमचं DDM news channel मध्ये स्वागत आहे. मला एक सांगा, तुमचं नाव सांगा आधी.
भागवत बिलापट्टे, राहणार टेंभुर्णी.
तुम्ही हा जो वाया साहेब सिद्धी शुगर कारखान्यानं जे शेतकऱ्यांसाठी जलधारा मार्गदर्शन शिबिर घेतलं होतं, त्याच्यातून तुम्ही या ठिकाणी तुमच्या शेतामध्ये हा शोष खड्डा घेतलेला आहे जलधाराचा, त्याच्यामुळे काय फायदा झाला तुम्हाला?
हो. कारण की रानाला वापसा झाली आणि विहिरीत जे पाण्याची कमतरता होती ती टोटल विहीर लगेच्या लगे, त्यामुळे ती विहिरीलाही पाणी भरपूर आलं त्याच्यामुळं आणि रानाला टोटल वापसा झाली. 5 एकरच्या क्षेत्राला वापसा झाली आता सध्या.
बरोबर.
आणि उतारालाही खड्डा घेतला होता आपण.
म्हणजे जी पूर्वी तुम्हाला वापसा होत नव्हती ती या जलधाराच्या जो शोष खड्डा घेतलेला आहे तुम्ही त्याच्यामुळे झालेली आहे असं तुम्हाला वाटतंय.
हा, पावसाळ्यामध्ये आता झाली चांगली. हो, त्याच्यामुळे झाली.
म्हणजे आपल्या तालुक्यातील इतरही जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा संदेश आहे की ज्यांच्या शेतीला वापसा होत नसेल त्यांनी जर हा जलधाराचा शोष खड्डा घेतला तर नक्कीच त्यांना वापसा होऊन त्यांची शेती करण्यासाठी त्यांना फायदा होईल. त्याचबरोबर विहिरीचं किंवा तुमच्या शेतातील जे कुठले बोर आहेत, विहीर आहेत, याची पाणी पातळी वाढायला सुद्धा मदत होईल. यासाठी तुम्हाला कोण मार्गदर्शन केलेलं आहे?
सिद्धी शुगर साखर कारखान्यातर्फे मंत्री साहेब, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि ते सर म्हणजे वाया सर, त्यांनी सुद्धा मार्गदर्शन करून आपल्या वर्षा दीप वर्षा मंगल गार्डनला त्यांचा कार्यक्रम झाला. त्याच्या मार्फत गोरे साहेबांनी मला फोन केला आणि त्या मार्फतच त्यांनी मग त्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही हे केलं, तर त्याचा भरपूर फायदा झाला.
नाही, हे सिद्धी शुगर कारखान्याच्या वतीनं हे जे तुमच्या शेतामध्ये प्रात्यक्षिक घेतलेलं आहे त्यावेळेस मला वाटते सबंध सिद्धी शुगर कारखान्याची टीम या ठिकाणी उपस्थित होते.
हो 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 हो.
अविनाश भैया जाधव, सुरेश भैया पाटील, कोंडराव साहेब, माजी मंत्री बाळासाहेब जाधव, ही सर्व कारखान्याचे जे कुटुंब आहे त्यांचं ते सर्व या कामामध्ये झोकून देऊन शेतकऱ्यांना त्यांनी मार्गदर्शन करण्याचं काम केलेलं आहे.
हा, सुरेश भैया, बाळासाहेब जाधव, मंत्री बाळासाहेब जाधव, ती टीम. हो, हा, हो हो.
आणि आपल्याला भागवत बिलापट्टे सांगत आहेत की त्यांच्या या प्रेरणेनं, मार्गदर्शनामुळे त्यांनी जो हा जलधाराचा शोष खड्डा घेतलेला आहे तो त्यांना फायदेशीर ठरलेला आहे. आम्ही DDM news चॅनलच्या वतीने सबंध अहमदपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना विनंती करत आहोत की त्यांनी सुद्धा या जलधारा प्रकल्प हा जो आहे तो आपल्या शेतीमध्ये राबवून जास्तीत जास्त लोकांना, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल यासाठी अशा ह्या सर्व गोष्टी त्यांनी जर आपल्या शेतामध्ये केल्या. हा जो जलधाराचा शोष खड्डा आहे आपण बघत आहोत की या ठिकाणी त्यांनी 6 बाय 6चा खड्डा घेऊन मध्ये दगड भरून शेतीच्या उताराला हा खड्डा घेतलेला आहे. त्यातलं पाणी यात आल्यामुळं शेतीला वापसा तर झालेलीच आहे, शिवाय विहिरीचं पाणी वाढलेलं आहे, विहिरीचं बोरचं पाणी वाढण्यामध्ये मदत होणार आहे. असेच नवीन नवीन अपडेट आणि प्रयोग जे सिद्धी शुगर कारखान्याच्या मुळे घडत आहेत तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या विकासासाठी, ते जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं यासाठी DDM news चॅनलच्या वतीने मी दिनकर मध्यवार, धन्यवाद.